ओबीसी मध्ये आरक्षण मिळतं म्हणजे ते राज्यासाठी असतं का देशासाठी असतं? कारण त्यात पण वेगवेगळे प्रकार आहेत. एक आपण असं म्हणतो की राजकीय आहे, सामाजिक आहे, शैक्षणिक आहे, जसं तुम्ही मगाशी सांगितलं. तसं मला असं विचारायचं आहे की समजा आता ओबीसी मधून आपण मराठा समाज हा ओबीसी मधून आरक्षण मागतोय, तर ओबीसी मधूनच का मागतोय, त्याचं कारण काय?
ओबीसी यादीमध्ये समावेश झाल्यानंतर त्याचा डायरेक्ट राज्याची यादी सेंटर कंटिन्यू करत असते. म्हणजे महाराष्ट्रात एक फ्रॉड जर सोडला एकोणीस नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला युती सरकारच्या काळात इंदिरा साहनीचा जो निकाल आला त्या निकालात आणि तत्कालीन सरकारनं त्यावेळी जे तेरा ऑगस्ट एकोणीसशे नव्वद साली एक शासन निर्णय काढून ओबीसीना आरक्षण द्यायचा जो निर्णय घेतला होता त्यामध्ये एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली होती की राज्याच्या यादीमध्ये म्हणजे राज्यातील इतर मागासवर्गाच्या यादीमध्ये आणि केंद्र सरकारच्या इतर मागासवर्गीयांच्या यादीमध्ये ज्या जाती कॉमन आहेत त्यांनाच आरक्षण द्यायचं.
ओके.
परंतु नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ला तत्कालीन युती सरकारने एक असा शासन निर्णय काढला की राज्याच्या यादीत नाहीत पण केंद्राच्या यादीत आहेत अशा जातींना सुद्धा राज्यात आरक्षण द्यायचं. आणि तिथं खऱ्या अर्थानं शंभर ते सव्वाशे जातींची ज्या महाराष्ट्रात आजही अस्तित्वात नाही आहेत त्यांचं त्या यादीमध्ये समावेश झाला.
फक्त राजकीय स्वार्थासाठी.
हा, आता मग याच्यात काय होतंय की त्या राज्यात नसणाऱ्या लोकांचं इथं आरक्षण मिळणं म्हणजे एखादा परप्रांतीय येऊन इथं राहिला तर तो त्या आरक्षणाचा लाभ घेणार, तो ओबीसीवरच अन्यायकारक आहे.
बरोबर आहे.
मग याच्यामधनं जे सॅग्रिगेशन ऑफ मेरिट आणि लॉ झालेला आहे किंवा प्रत्येकासाठी पॉलिसी वेगळी जी झालेली आहे ही कुठेतरी एकत्रित करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ओबीसी आरक्षणाची मागणी का, तर आता पूर्वी घटनेत तरतूद नव्हती पण आता घटनात्मक तरतूद झालेली आहे ओबीसी आरक्षणाची. मग जर आरक्षणाचे तीनच प्रकार आहेत तर मग एसईबीसी बाहेरचा पर्याय देण्यापेक्षा आहे यातच दहा टक्के ऍडजस्ट करावं ओबीसी मध्ये.
हम्म.
आणि ओबीसीचा फायदा काय की राज्यात एक आरक्षण वेगळं, केंद्रासाठी आरक्षण वेगळं. मग ओबीसीचं तसं नाही, तुम्ही राज्यात जर ओबीसी असाल, ओबीसी लिस्टमध्ये असाल तर तुम्ही सेंट्रल लिस्टमध्ये पण ओबीसीच आहे.
बरोबर आहे.
आज इथं अवस्था काय आहे की राज्यात एसईबीसी आहे, केंद्रात ईडब्ल्यू एस आहे. मग at a time of admission त्या विद्यार्थ्याला नेमकं कळत नाही की त्याला ईडब्ल्यू एसचा काढायचा आहे का एसईबीसीचा काढायचा आहे. मग त्याच्याकडे जर समजा पुरावा नसेल तर तो ईडब्ल्यू एस कडे जातोय, तो दाखला घेतोय सेंट्रल लिस्टचा, इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला देतोय स्टेटच्या ऍडमिशनला, ऍडमिशन झाल्यानंतर सहा महिन्यानंतर सीईटी सेल त्याला सांगतोय सेंट्रलचा दाखला तुझा चालणार नाही, तुझं ऍडमिशन कॅन्सल करतो. मग हे जे कन्फ्युजन होतंय क्रिएट, याच्यासाठी एक व्यवस्था आहे, ती व्यवस्था प्रॉपरली इम्प्लिमेंट झाली पाहिजे. आणि जर ओबीसी हे सेंट्रल आणि स्टेटला एकच आहे तर वेगवेगळ्या आरक्षणाची गरज काय?
हम्म.
आम्ही जर बॅकवर्ड ठरलो तर ओबीसीतच घालायला पाहिजे, तुम्ही वेगळा प्रवर्ग कसं करू शकता? आयोगानं तर कुठं शिफारशीमध्ये तसं म्हटलेलं नाहीये.
बरोबर आहे.
आयोगानं फक्त सांगितलं की हा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे आणि त्याला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आयोगाच्या अहवालामध्ये कुठेही म्हणलेलं नाही की अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करतोय म्हणून पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्या.
बरोबर.
मग शिफारसी बाहेर जाऊन या गोष्टी ज्या केल्या जातात त्यामुळे आपली मागणी आहे की बेकायदा गोष्टी करण्यापेक्षा जे कायदेशीर अधिकार आहेत त्या अधिकारात आम्हाला बसवून आरक्षण द्या.